वाटण जे आहे की ते किती सुंदर झालेलं आहे बघा.
नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनल नाव आहे Nisha and Mummy Recipe.
Recipe.
तर तुम्हाला टायटल आज कळालं असेल आज मम्मी काय बनवणार ते मम्मी सांगेल.
तर मी आज विदर्भामधील उडदाचं घुट्ट हे पाट्यावर वाटून मसाला वाटून बनवणार आहे. तर तुम्हाला मी इतकं सुंदर आणि पाट्यावर कसं वाटतात मिरच्या, खोबरं, लसूण, आलं हे कच्चं वाटायचं आहे आपल्याला आणि ते उडदाचं घुट्ट कच्च्या याचंच बनवतात ते. तर ते कसं बनवायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते मी तुम्हाला दाखवते. तर चला मग बघा, त्याच्यासाठी लागणारं साहित्य आपली काळी उडदाची डाळ प्लेन आहे, यात मिक्स डाळ नाही आहे, फक्त प्लेन घ्यायची आहे. त्याला लागणाऱ्या मिरच्या, खोबरं, जिरं, लसूण आणि अद्रक. आता हे सगळं आपल्याला पाट्यावर वाटायचं आहे. आता तोपर्यंत मी डाळ शिजायला टाकते कुकरमध्ये आणि ते दाखवते तुम्हाला. आता गॅस पेटवते,
उडदाची डाळ मम्मी धुवून घेतलेली आहे.
आता मी यात पाणी टाकते, एक दीड ग्लास पाणी टाकायचे त्यात. आता हे मी शिजायला ठेवते.
शिजायला थोडंसं लागतं पाणी.
आता हे कुकरचं झाकण लावते. मला कुकरचं झाकण लावता येत नाही, तर निशा कुकरचं झाकण लावलं
हां, मी मी कुकरचं झाकण लावलेलं आहे. आपल्याला निदान चांगल्या पाच सहा शिट्ट्या घ्यायच्या आहे. आता मम्मीला जे वाटण आहे आपलं ते आपल्याला वाटण करायचं आहे. तर हे मम्मी आता तिकडे पाट्याकडे घेऊन चालली आहे <laughs> वाटायला. चला,
घेते, नाही तर मग तिखट आग होतात हाताची, त्याच्याकरता मी हाताला तेल लावून घेते. आता आधी
तुम्हाला कदाचित वाटत असेल आज थोडासा इथे पसारा आहे, कारण की ना थोडंसं घरातच ना क्लिनिंग काम चालू आहे थोडंसं. आज फ्रीज वगैरे आम्ही साफ केलं तर म्हणून थोडंसं काही वस्तू बाहेर अस्वस्थ व्यस्त झालेल्या आहे. तर
आता पाटा धुवून घेतलेला आहे आपला.
पाट्यावर जेव्हा वाटायचं असेल तो आपण ठेवून देतो, मग जेव्हा लागत असेल तेव्हा मम्मी छान स्वच्छ धुवून घेते.
आता लसूण, अद्रक, जिरं घेते मी दळायला.
आज पाट्यावरचं जास्त मस्त असं छान वाटून मम्मी करतीये, तर खूपच सुंदरच भाजी अप्रतिम अप्रतिमच होईल. मम्मी थोडंसं हाताला तेल लावून घेतलेलं आहे, कारण की तिखट वगैरे नको लागायला हाताला, जळजळ होऊन जाते.
आता खोबरं टाकते.
मग पाणी वगैरे टाकायचं ना?
टाकायचं पण मग आता दळलं जातंय.
दळलं जाते. हां, लागलं तर. नॉर्मल पाण्याचा शिपका घेतला मम्मीने. कदाचित तुम्हाला आता हे जे पाटावर वाटतो त्याचं प्रमाण म्हणजे कसं वाटणं वगैरे तुमच्याकडे असेल तर तुम्ही प्लीज वाटूनच करा, नसेल तर मिक्सरमध्ये वाटून तुम्ही हे घुट्ट करू शकता. आम्हाला आवडतात पाट्यावरच्या भाज्या मम्मीच्या हाताच्या, आणि मम्मी हौशेने करत पण असते.
आता कोथिंबीर घेतली.
तर एवढ एवढी मोठी मम्मीने कोथिंबीर घेतलेली आहे छान, त्याने त्याने कलर पण छान येतो भाजीला आणि स्वादही छान येतो. हिरवगार दिसतं मस्त.
आपल्याला वाटण तयार झाले, आता फोडणी द्यायची आपल्याला.
हो, आपली मस्त छान शिजली आहे. मी जवळून दाखवते. चांगल्या पाच सहा शिट्ट्या घेतलेल्या आहे, छान शिजल्या गेलेली आहे. आता मम्मी याला फोडणी कशी द्यायची ते सांगेल.
आता ही डाळ मस्तपैकी आपली शिजून झाली आहे. पातेल्यात ठेवते. डाळ मस्त एकदम शिजून झाली, मस्त घट्ट.
हम्म.
पाच सहा शिट्टे घेतले त्याच्यात. पातेले ठेवले, त्यात मी आता फोडणीसाठी तेल टाकते.
तर आता मस्त अशी झणझणीत मम्मी फोडणी देणार आहे. जे वाटण केलं होतं आपण आता ते टाकून घेते मम्मी. मम्मी जिरं वगैरे काहीच टाकायचं नाही ना आता?
जिरं वाटलेलं आहे त्यात.
हां.
चला असं मस्तपैकी आता हलवते मी. त्यात आता थोडी हळद टाकायची आपल्याला चवीनुसार.
हळद ज्यावेळेस आपण मसाला टाकतो ना त्यावेळेस इतका कलर येतो त्याला, खूप छान कलर येतो.
बघा तेल सुटतंय मस्त मसाल्याला, जे वाटण केले ते आपण, आणि खूप छान असा सुगंध पण येतोय.
कच्च्या मिरच्या असल्यामुळे थोडं शिजू द्यायचं आहे आपल्याला त्याला. थोडं झाकण ठेवलेलं आहे याच्यावर तेल सुटण्यासाठी, आणि कच्चा मसाला असल्यामुळे थोडंसं दोन पी दोन तीन मिनिटं ठेवू आपण झाकण. बघा आता मी झाकण काढते.
हम्म, बरंच मस्त छान तेल सुटलंय.
आता मी जी शिजवलेली डाळ आहे ना कुकरमधली ती टाकते. तिला मस्तपैकी परतून घ्यायची, अशी मिक्स करायची हिला. ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीवर खूप छान लागते घुट्ट. परभणी साईडला फार बनवतात हे लोक. थोडं झाकण ठेवते मी याच्यावर.
दोन तीन मिनिटांसाठी आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचंय.
मी आता झाकण काढते.
आहा
ती वास सुगंध एकदम भारी येतो याचा, असं वाटतं केव्हा भाकर घेऊन आणि केव्हा खाऊ.
<laughs>
तर बघा आता आपल्याला यात गरम पाणी ऍड करायचं, कारण गार पाणी टाकायचं नाही. कुठल्याही भाजीला गरम पाणी टाकायचं, गार पाणी टाकायचं आणि त्याची चव लागत नाही. तर मी आता यात आपल्याला चव जेवढं लागेल तेवढं आपल्याला गरम पाणी टाकायचं. जितकी मेंबर आहे आपण खाण्या इतके, आम्ही तीन जणांपुरतं आम्ही करतोय हे कालवण घुट्ट, कारण साई उडदा डाळ खात नाही.
छान मस्त हिरवगार दिसतंय. त्याच्यावर कोथिंबीर टाकल्यावर थोडीशी उकळी आल्यावर आहा एक नंबर.
कोथिंबीर आपण वाटलेली आहे याच्यात, कोथिंबीर वाटताना छान वाटते तिला, पाट्यावरच छान वाटते. आता याच्यात चवीनुसार मी मीठ टाकते.
मीठ टाकले मम्मीने चवीनुसार.
जास्त पातळ पण नको, जास्त घट्ट पण नको, हे घुट्ट असं असतं. काही काही लोक तर असं गरम गरम पितात, ते सर्दी वगैरे होत नाही याने.
म्हणजे मग सगळ्यांना मम्मी ऐक ना असं वाटत असेल ना की ही उडदाची डाळ बनवली आहे, पण विद
ही उडदाची डाळ नाही आहे, विदर्भातलं घुट्ट बनवतात त्या प्रकारे मी बनवून दाखवले तुम्हाला पाट्यावर वाटून.
हम्म
आणि आपण जे उडदाची डाळ बनवतो ते कुकरमध्ये शिकवतो, जिरं मोहरीची फोडणी देतो, मिरच्या कापतो, ते तसं नाही आहे, हे पाट्यावर वाटलेलं आहे मी.
तर आता एकदम आपण शिजू देऊ ना मम्मी पाच दहा मिनिटं,
हो शिजून घेऊ.
मग दाखवतो. तर मी परत चेक करते भाजीला उकळी आली काय बघा. सुंदर अशी उकळी आलेली भाजीला आणि सुगंध इतका अप्रतिम येतोय ना, मस्त.
पाट्यावरच्या भाज्या मला सिरियसली खूप आवडतात आणि त्या खूप टेस्टी पण लागतात. थोडं अजून एक दोन मिनटं शिजवते आणि मग मम्मीलाही सांगते. तुम्हाला माहितीच आहे मम्मी टेस्ट घेईल. आपलं जे घुट्ट आहे ते खळखळखळ मस्त असं उकळलं आहे. तर आता ही आपली घुट्ट तयार झालेलं आहे. आता मम्मीला मी टेस्ट देते. बघा तुम्ही टेक्स्चर पण, हा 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 बघा सुंदर असं घुट्ट तयार झालेलं आहे उडदाचं आहे बघा. तर आता मी मम्मीला टेस्ट देणार आहे.
आण गणेशा, चल बघू टेस्ट.
<laughs> ये मम्मा. तर मम्मीला जेवण करायचंच आहे, पण मी गरम गरम नंतर भाकर करणार आहे. तर आता तोपर्यंत मम्मीला टेस्ट देते. आता मम्मी सांगेल.
हे प्यायला पण छान असतं, पावसाळ्याचे दिवस आहे आता.
गरम गरम अशी चव येईल. कसं झालं मम्मी?
एकदम भारी, तुम्ही खरंच करून बघा. आणि पाटावरच्याला अप्रतिम चव असते.
आवडीने खाते. मम्मीला पाट्यावरचा आवडतंच, पण झणझणीत आणि उडदाची डाळ मम्मीला खूप आवडते. उडदाची डाळ हप्त्यातून एकदा नाही तर दोनदा तरी बनवते ना मम्मी तू?
हम्म.
ताईला सांगते. आता ताईला पण घुट्ट थोडंसं शिकवून दे. पण एवढंच आहे का आता पाट्यावर वाटणं शक्य नाही होत, पण ते मम्मीकडून तुम्हाला माहिती आहे शक्य ते अशक्य पण मम्मी पूर्ण करते.
तर एकदम मस्तपैकी घुट्ट झाले खाऊन. पिलंच मी चम्मचने, तोंडाचा जरच निघून गेलाय माझ्या.
<laughs> चव आली. आणि तुम्हाला माहिती आहे मम्मीच्या अशाच भाज्या असतात, खानदेशी पद्धतीच्या असो, विदर्भातले असो, खूप छान मम्मी आणि झणझणीत अशी बनवतेच. कारण की मम्मीला असं पानचट वगैरे खायला आवडतच नाही, छान झणझणीतच खाते आणि खाऊही घालते आणि तुम्हाला पण छान छान अशा रेसिपीही दाखवते. आणि मला एक अजून सांगायचं आहे, तर आमच्याकडे एक गेस्ट येणार आहे, तर एक दोन दिवसांनी, तर तुम्हाला ते नक्कीच कळेल कोण येणार आहे आणि तुम्हाला खूप आवडेल ते कोण येणार आहे. आता ही सरप्राईज आहे, तर तुम्हाला मी सांगेलच कोण येणार आहे आणि तुम्हाला दिसेल ही. आणि आजची उडदाचं घुट्ट कसं वाटलं नक्की सांगा आणि नक्की करून बघा.
घुट्ट
मी तर आवर्जून सांगते, कोणाकडे पाटा नसेल ना तर खरंच आणा तुम्ही. आणि एक छोटासा असं पण मिळतो ना मम्मी, आता पाट्यांमध्ये पण खूप छान प्रकार निघाले, छोटे ऑनलाईन पण आहे, ऑनलाईन पण पाटा मिळून जातो.
हो, छोटे छोटे ऑनलाईन पण पाटे मागवतात. हो
आणि हा मम्मीचा आहे ना चांगला चांग खूप वर्ष झाले, तर मम्मी खूप छान जपून ठेवलेला आहे.
हो, जात पण आहे माझ्याकडं. मी डाळी वगैरे सगळे मुलं लहान होते त्या गावावरून सगळे प्रकार आणायचे डाळींचे आणि घरी डाळी करायची. मी धुवून वाळवून घरी डाळी करायची. तर माझ्याकडे जातं पण आहे. मी एक जात्यावरची पण तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर हा पाटा पण त्याच वेळेचा आहे, जवळजवळ तीस एक वर्ष झालेली आहे आमच्या या पाट्याला. तर त्याच्यामुळे मस्तपैकी रुजलेला आहे. असं पाट्यावर जर वाटलं तर असं माती वगैरे उगळत नाही त्याच्यावर, एकदम छान वाटतं.
हम्म प्लेन झाला असा.
काळा मसाला पण एकदम मस्त वाटला जातो.
तर
आणि ना एक मम्मीला एक ट्रिक पण खूप छान येते, तर आता मी नको सांगायला, पण ती एक खूप छान आहे. ज्या गोष्टी आपल्याला बसणं असतं किंवा अशा घरातून उपयोगी गोष्टी असतात त्यातून मम्मी खूप एक गोष्टी छान एक करत असते. तर खूप छान मम्मीला ती डिझाईनही जमते, तर मम्मी हाताने ते करते. तर मम्मी तुम्हाला सांगेलच, ते सुईने ओवलं जातं, त्याचा उपयोग पण खूप छान मम्मी करते. ते गावाकडे छान मम्मी इकडे पण करते, पण आता एवढं मम्मीला टाइम नाही भेटत, तर खूप पाऊस पण चालू होते.
पाऊस पण चालू आहे ना इकडे थोडा.
ते ती ट्रिक कशी आहे, त्याचा उपयोग कशापासून करायचा, म्हणजे कशापासून होतो किंवा कशापासून करायचं ते मम्मी सांगेलच तुम्हाला. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की नक्की प्लीज आम्हाला सपोर्ट करा. खूप तुम्ही आम्हाला थोडासा प्रतिसाद कमी केला असं वाटायला लागले, काही नाराज आहे का तुमच्या आमच्यावर, तर प्लीज भरभरून सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे आम्हाला. आणि असाच तुमचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर राहू द्या. आणि प्लीज पटकन छान आपले सबस्क्रायबर वीस हजाराच्या पुढेही जाऊ द्या, म्हणजे अजून आम्हाला पण होईल. आणि वीस काय आम्हाला पुढे जायचंय, अजून मागे नाही यायचंय. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
लाईक करा, शेअर करा.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.
बाय.